नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली भारत फायनान्स कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांकडून 14 लाख रुपये परस्पर केले हडप. भारत फायनान्स कंपनीच्या चार कर्मचाऱ्यांनी हप्ते भरण्यासाठी दिलेली रक्कम गायब करून 14 लाख रुपये परस्पर हडप केले. या चौघा जणांवर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नोंद केला असून त्यापैकी दोघा जणांना कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. या गुन्ह्याची व्याप्ती अजून वाढते का, याबाबत अधिक तपास कोडोली पोलीस करत आहेत. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं भारत फायनान्स ही कंपनी गेले 15 वर्ष कार्यरत आहे. या कंपनीच्या माध्यमातून छोट्या स्वरूपाची कर्जे वितरित केली जातात. वितरित केलेल्या कर्जाच्या वसुलीसाठी या शाखेमध्ये सात कर्मचारी कार्यरत आहेत. त्यापैकी रणजित कांबळे, यश घोटणे, आकाश शिंदे आणि तेजस्विनी पाटील या चार कर्मचाऱ्यांनी ग्राहकांनी त्यांच्याकडे हप्ते भरण्यासाठी दिलेली रक्कम परस्पर गायब केली. या चौघांपैकी गेल्या 3 वर्षात हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील यश घोटणे याने 5 लाख रुपये, तर हातकणंगले तालुक्यातील माले येथील आकाश शिंदे याने 1,55,000 रुपये इतक्या रकमेचा अपहार केलाय. या दोघांना कोडोली पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलं आहे. त्याचबरोबर शिराळा तालुक्यातील इंगरुळ येथील रणजित कांबळे आणि हातकणंगले तालुक्यातील वडगाव येथील तेजस्विनी पाटील हे दोघे आरोपी अद्याप फरार असून या दोघांनी मिळून 133 ग्राहकांचे 14 लाख रुपये परस्पर हडप केलेत. याबाबतची फिर्याद भारत फायनान्स कंपनीचे शाखा मॅनेजर विष्णुदास पांचाळ यांनी कोडोली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक आणि फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी यांनी भारत फायनान्स कंपनीच्या कार्यालयात जाऊन चौकशी केली असून आवश्यक ते कागदपत्र ताब्यात घेतलेली आहेत. या सर्व प्रकारामध्ये अजून काही व्याप्ती वाढते आहे का? तसंच फरार रणजित कांबळे आणि तेजस्विनी पाटील यांचा शोध कोडोली पोलीस घेत आहेत.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.